Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हा आहे पार्ट टू इंदोरमधला आणि छप्पन्न गलीमध्ये आम्ही खाऊ गल्ली इथे आलेलो आहे आणि सगळं आमचं टेस्ट करायचं चाललेलं आहे, काय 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 काय. आणि आमची मुलांची एवढी गडबड आहे, तर कंटिन्यू करा.
महाबळेश्वरला गेलतो, ऑइली म्हणून खाल्लं नव्हतं, समोर होतं.
हं, थांबा
कॉर्न खा, त्याकडे बघत बघत कॉर्न खाल्लं.
पडा ना, पडा हळू घे. पडलं ना? थांब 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 थांब, छोटा पीस बघू दे.
तुला तूच भरवते.
थांब बाळा, पडतंय ते, पडतंय, थांब. हा, खा. हा, पाणी का?
कॉर्न मला घेऊ का मग?
आता तिथे त्याला दे.
हे धर, हे धर.
हो घे आता. योगेश नेखा. मग ते किती खात्यात ह्या खाऊ कधी खाल्लं होतं का नव्हतं ह्यांनी?
सावकाश सावकाश.
ए थांबा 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 थांबा.
आणखी एक स्पून द्या भैया.
भैया आम्ही म्हणणार ही पूजा आहे ना, पूजा इतके खाऊ आम्ही मी मी कुठे दिसले का नाही, मी कोणत्या व्हिडिओ मध्ये दिसले का खाताना?
पाणी
आनंदीचं उष्ट आहे, उष्ट आहे, उष्ट आहे आनंदीचं.
पाणी बॉटल आहे का हो?
हा
चांगली आहे का? यांना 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 अहो
आहेत मॅम.
लागेल पण आपल्याला लागेल.
बर आणू द्या.
हा ना ग.
आणि आम्ही भरपूर खाल्लं, ट्राय केलं. त्यानंतर ना आमच्या ग्रुपमध्ये होतं नम्रता मॅमचा बर्थडे, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहे केक घेण्यासाठी. आणि यांचं चाललं होतं कोणता घ्यायचा, चॉईस करायचं, कारण सगळ्यांचं फुल जेवण झालं होतं हे हे ते करून. म्हणून मी म्हणत होते आपला छोटाच घ्या, कोणीच खाणार नाही आणि मग राहिला तर दुसऱ्याला देता येईल असं.
आणि त्यानंतर पहा राजवाडा इंदोर येथे आम्ही आलेलो आहे बर्थडे सेलिब्रेट करायला. आणि हे त्याचं बाहेरून लुक आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत बारा वाजत आलेले होते म्हणजे. आणि आम्हाला असं वाटायचं <laughs> बाराच्या आत बर्थडे झाला तर ठीक आहे, नाही तर दुसऱ्या दिवशीच बर्थडे सेलिब्रेट होते की काय, कारण आमचे आणखी ग्रुपमध्ये राहिलेले होते पाठीमागे, आम्ही थोडे पुढे आलो होतो त्यामुळे. आणि आता <clears throat> आणि आम्ही एवढे ट्राय केलं ना आणि इतकी मस्ती केली, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये पूजाकडेच होतं ना प्लेट्स आणि मी व्हिडिओ घ्यायला होते, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ दिसले नाही खाताना. पण फार एन्जॉय केला आणि बड्डे पण एन्जॉय करतो. तुम्ही पण सर.
अगं मागून पण येते ग. Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
हा, खाऊन घ्या, खाऊन घ्या, नाही काय होत थोडं.
एक मिनिट दिसत.
इरा असं करायचं लगेच लहान बाळासारखं पटकन.
हा.
परफेक्ट जमलं तुला.
ए इरा, थांब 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 थांब.
ए ह्यांना द्या आपण, म्हणजे कसं कंटिन्यू घेतले. देणार आहे, देणार आहे,
हा, हे घे.
देणार आहे.
हो माग.
घेतलंय ग मी ब्लॉग.
शांत बस त्या जागेवर.
तिला टोपी घाला. का काढती तू आनंदी टोपी?
राजवाडा येऊ द्या, राजवाडा.
तू ना ह्याची नॉड कशाला काढायची ते?
फोटोग्राफर काय उभा राहतो.
हा, मी तुला काय म्हणले होते, ऐक ना, तिला काय म्हणलं होतं मी, ह्या दो हे अशी केक घेऊन पकडते ना आपण, फ्लॉवर हे करू आणि मस्त असं फोटो. पण थंडीचे एवढे हे झाले की ना.
आणि आत्ता आम्ही रूमवरती आलेलो आहे. आत्ता वाजलेली होती एक आणि आता माझं मी केस मोकळे सोडून गेलते, तर मला टेन्शन आलं तर मी केसाचा मधला गुंता कसा काढणार आहे. आणि त्यातून थोडे थोडे पाऊस पण येत होते, त्यामुळे तर जास्तच हे झालेलं आहे. आणि आता माझा रेडी झालेले आहे मी गुंता वगैरे काढून आणि आता मला झोप लागलेली आहे. आणि नेक्स्ट मॉर्निंग आपण भेटूया, तोपर्यंत good night, bye bye, take care.
तर गुड मॉर्निंग, वाजलेले आहे पाच आणि आता आमचं आवरायचं चाललेलं आहे. सी आता उठलेलं आहे, अवतारानं कळतच असं. तर गाईज कंटिन्यू. सर्वांना गुड मॉर्निंग गाईज आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सी आंघोळ केलेली आहे जस्ट आणि आता आणखी पिल्लू उठायचं बाकी आहे, तर म्हटलं चला थोडं आपलं हे करून घेऊया, मग हे करूया. आणि आता सहा वाजले असतील बायच्या, मी बघितले नाही किती वाजलेले आहेत, पण माझा एक अंदाज.
आणि आनंदी उठल्यावर मग तिचं आवरायचं, मग माझं आवरणं मी आणि रिटर्नली आम्ही निघणार आहोत. तर कुठे जाणार आहोत हे पाहण्यासाठी तुम्ही काय चॅनेलला कनेक्ट राहा आणि स्टे ट्यून करा. पहा आम्ही कुठे जातो आहे, म्हणजे तुम्हाला एक अंदाज लागेलच थोड्याच वेळात. त्यामुळे आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, तर गाईज आत्ता आम्ही निघालेलो आहे आणि अंत आमचं आवरलेलं आहे. आणि सी लुक ॲट मी. तर चला पॅकिंग झाले, बॅग हे केलं. मी अगोदर दुसरा आउटफिट घातला होता, पण आम्ही रात्री शॉपिंग केल्यानंतर ना हे झालं, मिसिंग झालं, थोडं मिस्टेक झाली, प्रॉब्लेम. तर असो चलो. तर आत्ता आम्ही निघालेलो आहे हॉटेलमधून बाहेर आणि सगळे आवरून खाली आलेले आहेत आमचे <laughs> म्हणजे फ्रेंड्स लोक. आणि आम्ही दुसऱ्या नंबरला आहे. आमचं आवरलं होतं, पण मी शेटला म्हणत होते तुम्ही बॅग घ्या आणि मला व्हिडिओ घेऊन द्या, पण त्यांच्याकडे आनंदी होती. ते म्हणले तुझी तू कर आणि तूच बॅग घे आणि व्हिडिओ पण तूच घे. नाहीतर मी त्यांना म्हणलं होतं व्हिडिओ तरी तुम्ही घ्या, म्हणजे मी दिसेन व्हिडिओमध्ये निघाले म्हणून. पण ते म्हणले नाही, सेल्फी कॅमेऱ्याने घे, पुढच्या ह्याने घे, त्यामुळे तू पण दिसेन. मी म्हटलं त्यांना पाठीमागचं काय दिसणार आहे आणि चालताना व्हिडिओ घ्यायचा होता मला, पण तसं काही झालंच नाही, त्यामुळे मी थोडी नर्वस होते. आणि आत्ता आम्ही पोचलेलो आहे मेन इथे, म्हणजे खाली हॉलच्या तिथे. त्यानंतर ना आता आम्ही चाललो. तर नाश्त्यासाठी पण ना आम्ही थांबलो. इंदोरमधून थोडे पुढे गेल्यानंतर ना नाश्ता केला आम्ही. आणि नाश्ता काही एवढा खास नव्हता, त्यामुळे एवढं काही कुणालाही इच्छा नव्हती नाश्ता करण्याची. पण सकाळ सकाळ मोकळ्या पोटाने प्रवास केल्यानंतर ना त्रास होतो, म्हणून म्हटलं थोडं तरी काहीतरी खावंसं लागणार आहे. तर आम्ही पुन्हा एकदा रास ज्या नाश्ता करून प्रवासाला सुरुवात केली. आणि हो, हा होता रोडचा व्ह्यू. मला तिथे जास्त करून ते बांबूचे झाडे दिसले, म्हणजे आजूबाजूने जे असतात ना रोडच्या कडेने वगैरे, तर मला तिथे जास्त तसे दिसले. मी म्हटलं यांना पण. आणि शेती पण भरपूर, इकडच्या शेत्या इतक्या छान होत्या ना, आणि तुम्हाला पुढे गेल्यावर दिसेनच त्या शेत्यांमध्ये काय होतं ते. पण आत्ता आपण चाललेलो आहे उज्जैनमध्ये आणि तिथे जा गेल्यावर तिथनं बघूया. आणि आत्ता आम्ही पोचतो आहे उज्जैनमध्ये. आणि मला
महाकाल लोक.
खूप छान आहे ते. ह्यांनी अं, हे करताना आला होता उ- उद्घाटनाला त्यावेळेस, तर किती छान तिथले व्हिडिओ हे झाले होते.
मध्ये बी आलतो की व्हिडिओ, ते पडले काहीतरी म्हणून नाही का.
ते अं, ह्याच्यात असं, अं, पाऊस जास्त झाला होता, वादळ नव्हतं का आलं त्यावेळेस, ते सगळे ते देव पडले होते खाली निम्म्या.
स्वागत, वंदन, अभिनंदन. लेफ्टला जायचं असं खाली शेड.
किती स्टॅच्यू जागे जागेवर येतो. तुम्ही काय करून आलता हो मग मागच्या वर्षी?
काय नाही केलं आम्ही.
मम्मा कर.
हो खरंच की माकड आहे.
अयो, जाताना घेऊन जायचं, लक्षात ठेव. तिकीट टाकायचं आपल्याला, आठवण कर.
तिकीट.
हा, तर तुम्ही दोघं बसता माग, त्याला घेऊन बसते का माग?
नाही, भीती वाटते मला.
मग घरी नेऊन काय करायचं त्याचं?
पाळायचं पाळायचं.
ए
आता तुला तर भीती वाटते, मग तू कशी पाळणार?
पण आनंदी तू बंडगर आहे ना.
का?
आणि फायनली आम्ही पोचलेलो आहे उज्जैनमध्ये महाकाल द्वारमध्ये आणि इतकं भारी वाटत आहे, ते द्वारच इतकं छान आहे, तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही पण नक्की जा, ट्राय करा.
मागची गाडी आली का? तिथं नको लावू गाडी, तिथंच चल, त्याच पार्किंग लाव गाडी. तिथं नको लावू गाडी.
नाही तर नाही लावत. तीच होतोय अंदाज मला.
इथून चालत जावं लागेल आता.
पोचलो.
शांत शांत शांत
हो, झालं जरा.
तर मी बी तुझी आणते, लक्षात ठेव.
<laughs> तिला ना तिला शॉपिंग करायची तोपर्यंत तिचं सामान सांभाळा.
रस्ता बंद आहे का तिथं? चल चल, तिकडे वर वर वर.
परत अजून आणटीवर का तिच्याकडे सगळं.
आंटी उका, आंटी उका, आंटी उका, चला.
हाय ग.
बास की, एक आहे की अजून किती पाहिजेत तुला आणटी? बास की
आणखी
दोन पाहिजे.
दोन कशाला मम्मी? दोन पाहिजेत का तुला? मग होय म्हणते ती.
तुझंच खरं आहे आनंदी आता पा.
कंटाळ.
अरे हातात कधी पाणी आले
चौरसिया चौरसिया.
ए असं नव्हतं लावायचं आम्हाला, असं लावायचं.
लावतोय बरोबर.
थांब थांब, हलू नको तू.
चला की.
अजून एक बसल वरती.
कसं वाटतं सांगा मला. नाही
सर लय रिकाम आहे का? ए ए आता जास्त होते, आता जास्त होते.
हा, लावायचं लावायचं, तुला पण लावायचं.
तुझं नाव होय, मला फसवलंय होय.
आम्ही तेच म्हणतोय.
अरे नाम नाही क्या महाकाल का? त्याकडे नाही वाटत ते.
इथं नाही, ते आत काढतात, छान काढतात आत हे.
ते मी काय म्हणलं, असं लावायचं पूर्ण आणि हे करायचं.
हा, तेच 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 म्हणतायत ते पण.
पिशीत पिशीत.
इकडे इकडे दे.
काय म्हणते? नंबर होता पाच किती नंबर होता? तिथे गेलो आपण बघूयात विषय.
नको नको.
आणि हा आपण एंट्री केलेली आहे, पण अगोदर आत नाही गेलो तर काहीच व्हिडिओ कंटिन्यू करा दुसरा पण, त्यात तुम्हाला कळेनच. आणि thanks for watching, bye bye.